नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनी ही काव्याला सांगत असते की 15 दिवसानंतर आपला आनंद निवास राहणार नाही आणि तेव्हा मात्र काव्याला खूप मोठा धक्का बसतो आणि नंदिनी बोलते, मी तुला सर्व काही सांगते नंतर. तर तिकडे आपण पाहतो जीवा हा बिल्डरला भेटायला गेलेला असतो आणि तो बोलतो, मी शहाण्यासाठी काय करू शकतो, तुम्ही माझ्या नंदिनीच्या आनंदनिवास परत कराल. त्याच वेळेस तो बिल्डर बोलतो, तू म्हटला होतास ना तू काही करायला तयार आहेस, मग एक काम कर. बोलून तो आपल्या हातातली कॉफीही आपल्या शूजवर सांडतो आणि तो बोलतो, माझ्या शूजवर कॉफी सांडली आहे, ती साफ कर. आणि आता आपण पाहतो जीवा देखील ती आपल्या रुमालाने कॉफी साफ करू लागतो आणि तो बिल्डर आपल्या मित्राला बोलतो, पाहिलं का विक्रम देशमुखांचा मुलगा हा माझे बूट साफ करत आहे. आणि तेव्हा जीवाला देखील अतिशय वाईट वाटते. तर आपण इकडे पाहतो पार्थला हॉस्पिटलमधून घरी आणण्यात आलेले असतं आणि नंदिनी ही मानिनी आणि सर्वांच्या समोर बोलते, काव्या आता पार्थला काय काय हवं काय नको हे सर्व तू पाहण्याची जबाबदारी आहे आणि ही तुझी जबाबदारी आहे. तेव्हा काव्या ही तिथून उठून निघून जाते. तर स्टडी करण्यासाठी जायचं असतं तेव्हा मानिनी ही तिला थांबवते आणि बोलते, थांब काव्या, तू अभ्यास नंतर देखील करू शकते, सध्या पार्थला तुझी गरज आहे, तू पार्थ जवळ बसून राहा. आणि तेव्हा पार्थ आणि काव्या दोघेही मनोमन आनंदी झालेले असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये मानिनी ही काव्याला आपली सून मानणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.